महाराष्ट्राचा चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या इगतपुरी तालुक्यात राज्यात सर्वात जास्त पावसाची नोंद होते. हा पाऊस भात पिकाला पूरक असला तरी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या याच भावलीतून वैतरणा धरणात हे सर्व पाणी जातं. मी आता भावली धरणावर उभा आहे. माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं तर हा दुग्धजन्य असा दिसणारा हा धबधबा जर आपण बघितला तर अतिशय मनमोहक रूप या धबधब्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर भावली धरण हे शंभर टक्के भरल्यानंतर या धरणातून विसर्ग करण्यात येतो आहे. गेल्या आठ दिवसांपासून हा विसर्ग अशाच पद्धतीने सुरू आहे आणि या भावली धरणाचं पूर्णपणे पाणी जे आहे ते पुढे वैतरणा धरणात जातं आणि वैतरणा धरणातून संपूर्ण मुंबई शहराला या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. खरं तर निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी इगतपुरी तालुका म्हणून समजलं जातं. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं शनिवार आणि रविवार अशा दोन्ही दिवसाला विकेंड हा लॉकडाऊन ठेवलेला आहे. त्यामुळे पर्यटकांची मोठी नाराजी या ठिकाणी स्पष्टपणे जाणवते आहे. तरी देखील चोरीछुप्या पद्धतीने काही पर्यटक येऊन या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत आहे. पर्यटकांचा जो आनंद आहे तो ओसंडून वाहतो आहे. अनेक ठिकाणी पोलिसांनी या ठिकाणी अडवलं, मात्र चोरीछुप्या पद्धतीने हे सर्व पर्यटक या ठिकाणी येऊन एन्जॉय करतायत. खरं तर या बावली धरणाचं नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यांमध्ये टिपण्यासाठी न-, nashik जिल्ह्यासह ठाणे, मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणून पर्यटक या ठिकाणी येत असतात. याच पद्धतीनं मोठा पुढे बावलीचा धबधबा आहे, त्याचा पाणी अंगावर घेण्यासाठी खरं तर पर्यटक उत्सुक असतात. मार-, मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही सगळी जी परिस्थिती आहे ती पोलीस प्रशासनानं बंद केलेली आहे. परिणामी पर्यटकांचा मोठा हिरामोड होतोय. nashikहून उमेश आवणकर, letsupp.